नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे नवीन एका कोऱ्या व्लॉगमध्ये. आज आहे पौष महिन्यातील दुसरा रविवार, त्यामुळे मी सगळ्यात पहिले देवपूजा केली होती आणि सूर्यनारायणाची पण पूजा केली होती. सगळ्यांसाठी चहा बनवला, मी देखील घेतला होता. चहाशिवाय आपली दिवसाची सुरुवात होणे अशक्यच आहे. आज संडे आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी आरामात चालू होत्या. नवीन बेडशीट आणलं होतं दोन तीन दिवसापूर्वी आणि आज सुट्टी आहे तर ते बेडशीट पण मला अंथरावंसं वाटलं. त्याची अनपॅकिंग केली, खूप छान होतं, फॅब्रिक पण खूप छान होतं, कमी पैशात चांगली क्वालिटी मिळाली होती. आणि जेव्हा मी ते अंथरलं बेडवर, खूप छान दिसत होतं, एकदम असं पॉश आणि अस्थेटिक थोडंसं वाटत होतं, लुक आला होता त्याला. मग मी उपवास असल्यामुळे शाबू बनवला होता, रात्रीच भिजू घातला आणि सकाळी बनवायचा होता. मग नाश्त्याला सगळ्यांसाठी शाबूच बनवला. <clears throat> आमच्या इथे जास्त तिखट कोणी खात नाही, त्यामुळे कमी तिखट आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला होता. छान झाला होता तसा शाबू. आणि प्रत्येक संडेला काही ना काहीतरी करावंच लागतं नाश्त्याला, इडली डोसा किंवा वेगळं काहीतरी. आणि आज उपवास पण होता आणि सगळ्यांना शाबूची खिचडी पण आवडते, त्यामुळे मग शाबूची खिचडी बनवली होती. मी खाल्ली, सगळ्यांना पण दिली, छान झाली होती. त्यानंतर मग काम आवरलं, भांडे होते, कपडे धुवायचे होते आणि सगळं काम झाल्याच्या नंतर दुपारी जेवणामध्ये आज आम्ही काही बनवलं नव्हतं, कारण पार्सल मागवायचं होतं. मी लाईफमध्ये कधीच दाल बाटी खाल्लेली नाही आहे, त्यामुळे मग जवळच एक हॉटेल आहे, हॉटेलमधून आम्ही ऑर्डर केली होती. दुपारी ते आलं आणि माहिती नव्हतं म्हणजे कसं लागेल कसं नाही. जेव्हा मी ओपन केलं तेव्हा त्यामध्ये आपली रेग्युलर जी डाळ असते ती होती आणि मसूर डाळ होती त्याच्यासोबत एक्स्ट्रा, कांदा, लसूण आणि कोथिंबीरीची चटणी होती आणि बाटी होती. आता म्हणजे एक आता मी खूप एक्सायटेड होती टेस्ट करण्यासाठी, कारण लाईफमध्ये मी कधीच दालबाटी ट्राय नव्हती केलेली आणि मला ती टेस्ट करायची होती. त्यामुळे मग आज मी ती मागवली होती. आणि स्पेशल म्हणजे आज आहोंचा बड्डे आहे, त्यामुळे पण काहीतरी पार्सल मागवायचंच होतं, तर मग ही दालबाटी मागवली होती. दिसायला तर खूप छान दिसत होती, पण आता जे खाऊन कळेल तेव्हाच ना. नंतर मग मी ती सर्व केली. खूप तुम्ही बघू शकता, खूप टेम्पटिंग दिसत दिसत होती आणि खूप छान असं वाटत होतं कधी कधी खाऊ. जेव्हा मी खाल्ली तेव्हा जी रेग्युलर डाळ होती ती ओके ओके होती, पण मसूर डाळ आणि बाटीचं कॉम्बिनेशन खूप छान होतं.
ओके ओके होती, एवढी काही भारी अशी नाही आवडली मला. मग सायंकाळी आहोंचा बड्डे होता, तर आम्हाला खरं तर सकाळी जायचं होतं, पण काय कारणास्तव आणि बाळामुळे आम्ही सायंकाळी जायचं ठरवलं. तिथे मंदिराच्या बाहेर खूप बाया बसतात पूजेचं सामान घेऊन. तिथे आम्ही हार फुले घेतली होती देवीच्या पूजेसाठी. मंदिरात गेलो, पूजा झाली आणि तिथं थोडा वेळ बसलो होतो. वातावरण एवढं प्रसन्न होतं ना, तिथून निघावं असं वाटतच नव्हतं, मनच नव्हतं करत तिथून बाहेर यायचं. त्यानंतर दत्तात्रयाच्या मंदिरामध्ये गेलो होतो. म्हणजे एकाच मंदिरामध्ये खूप सारे देव आहेत आणि प्रत्येकाचं वेगवेगळं तिकडेच ठिकाण आहे. आम्ही तिथे गेलो होतो, पूजा केली. बाळ खूप खेळत होतं त्या मंदिरामध्ये. आहोंचा बड्डे होता, त्यामुळे आम्हाला केक पण घ्यायचा होता. तिकडे गेलो केक घ्यायला, कालच बुक केला होता. तिथे मग गेल्यावर <clears throat> ती पावती देऊन केक घेतला. केक खूप सिंपल आणि सोबर होता. घरी आल्यावर मग बड्डेसाठी तयारी करायची होती. ताट बनवलं होतं आणि आहोंची स्पेशल आवडती काजू कतली पण आणली होती. बाळा बसवलं होतं त्यांच्याजवळ केक कापण्यासाठी. आणि मग <clears throat> तुम्ही बघू शकता किती छान केक आहे चॉकलेटचा. आणि हे जे मेणबत्ती आहे ते आम्ही विझवत नाही, तशाच राहू देतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.